पत्रलेखन म्हणजे काय? तर पत्रलेखन म्हणजे लिखित स्वरूपाचा निरोप. म्हणजे एखाद्याला आपण आपल्या मनातल्या भावना सांगायच्या असतील तर त्या आपण पत्राद्वारे सांगू शकतो. पत्रलेखन म्हणजे एका अर्थाने लिखित स्वरूपाचा संवाद, म्हणजे एकमेकांशी केलेलं बोलणं पत्राच्याद्वारे. आता पत्रलेखनाचे किती प्रकार असतात? तर पत्रलेखनाचे दोन प्रकार असतात. एक आहे औपचारिक पत्र आणि एक अनौपचारिक पत्र. तर औपचारिक पत्र म्हणजे काय? तर फॉर्मल लेटर. हे काय आहे? कार्यालयीन पत्र. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही स्कूलमध्ये, ऑफिसेसमध्ये जी पत्र लिहिता ती काय झाली? फॉर्मल लेटर, म्हणजे ती औच-, औपचारिक पत्र झाली. आणि अनौपचारिक म्हणजे इनफॉर्मल लेटर, जे आपल्या घरगुती म्हणजे आपल्या नातेवाईकांमध्ये बहीण, भाऊ, आई, मामा, मामी यांना जे लिहिली जातात ती झाली अनौपचारिक पत्रे. आता पत्रलेखन करताना काय काय लक्षात ठेवावं लागतं? तर पत्रलेखन करताना दोन्ही बाजूला समास सोडावा लागतो. समास म्हणजे काय? थोडा दो-, दोन्ही बाजूला जागा सोडायची असतात. पत्रलेखन स्वच्छ आणि व्यवस्थित असावं. तर पत्रलेखन कसं असायला पाहिजे? स्वच्छ आणि व्यवस्थित. आणि त-, तिसरा आहे पत्रावर दिनांक लिहावी, म्हणजे पत्रावरती आपल्याला दिनांक लिहिणं महत्त्वाचं असतं. चौथा आहे पत्राचा शेवट करताना आपला विश्वासू असे लिहावे. म्हणजे पत्राचं जेव्हा आपण एंडिंग करतो त्यावेळेस आपल्याला आपला विश्वासू असं लिहून पत्राची एंडिंग करायची आहे. आता पत्राची सुरुवात करताना आपण कोणास काय म्हणून, अ, बोलतो किंवा काय म्हणून लिहायचं असतं? तर सुरुवातीस तीर्थरूप सौ आई सा न वि वि म्हणजे साष्टांग नमस्कार विनंती विशेष ही सुरुवात करताना हे लिहायचं आहे. तर हे पत्र आपण कोणास लिहितो? तर आईस. आणि समोरचा कोण आहे म्हणजेच आपण लिहिणारा कोण आहे? तुझा लाडका मुलगा, तुझी लाडकी मुलगी असं येऊ शकतं. सेकंड आहे बाबांना जेव्हा आपण पत्र लिहितो तेव्हा काय लिहायचं आहे? तीर्थरूप बाबांना सा न वि वि साष्टांग नमस्कार विनंती विशेष. आणि, अ, कोण आहेत इथे? तर आपले वडील आहेत, बाबा आहेत. तर त्यांना आपण लिहिणार आहोत. जेव्हा आपण एंड करतो म्हणजे आपला विश्वासू लिहितो, त्याच्यानंतर आपण खाली लिहायचं आहे तुमचा लाडका किंवा तुमची लाडकी. जेव्हा गुरु गुरुवर्य यांना म्हणजे शिक्षक लोकांना वगैरे आपण जेव्हा पत्र लिहितो तेव्हा काय लिहायचं आहे? साष्टांग नमन, न-, नमस्कार विनंती विशेष शिक्षकांना. आणि इथे काय लिहायचं आहे? आपला आज्ञाधारक. आज्ञाधारक म्हणजेच काय? तुमची आज्ञा पाळणारा म्हणजे किंवा तुमचा शिष्य वगैरे असं. त्याच्यानंतर चिरंजीव प्रिय अनेक आशीर्वाद. ज्या वेळेस आपण आपल्या लहानांना पत्र लिहितो म्हणजे आपला छोटा भाऊ, छोटी बहीण किंवा, अ, कोणी आपल्यापेक्षा छोटं असेल तर त्यांना आपण काय लिहितो? चिरंजीव आणि प्रिय. अ, एंडिंगला लिहायचं आहे तुझा, तुझी, कोण दादा, ताई कोण असेल ते. त्याच्यानंतर मित्रमैत्रिणींना लिहिताना काय लिहायचं आहे? प्रिय मित्र मैत्रीण साष्टांग नमस्कार विनंती विशेष. मग ह्याच्यामध्ये कोण येतं? तर मित्र येतं, बहीण, भाऊ. आणि एंडिंगला लिहायचं आहे म्हणजे तुमचा विश्वासू कोण आहे? तर तुझा भाऊ, तुझी बहीण, तुझा मित्र, तुझी मैत्रीण. त्याच्यानंतर आहे माननीय, म्हणजे जेव्हा आपण, अ, फॉर्मल लेटर लिहितो त्यावेळेस आपण म्हणजे जसं की अधिकारी वगैरे असतील तर त्यांना आपण ओळखत नसतो, तर त्यांना आपण माननीय वगैरे लिहायचं आहे. साष्टांग नमस्कार विनंती विशेष सप्रेम नमस्कार.
तर ह्याच्यामध्ये काय असणार आहे, सन्माननीय व्यक्ती म्हणजे एखादे अधिकारी वगैरे असतील, जेव्हा जे ऑफिसेसमध्ये लेटर्स लिहिले जातात. आणि लास्टला लिहायचं आहे आपला नम्र, जेव्हा विश्वासू होणार त्याच्यानंतर आपण लिहायचं आहे आपला नम्र. Thank you.